बेसल डोसमध्ये DAP एक पोते, सिलिकॉन 2 पोती, मोजॅक एक पोतं आणि निंबोळी पेंट 2 पोती.
हं. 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 हे सगळं तुम्ही सगळ्या क्षेत्रात टाकून घेतलं का फक्त मल्चिंग पेपरवरती?
मिक्स करून क्षेत्रात, सर्व क्षेत्रात टाकले, नंतर रोटावेटर केला.
तर सर तुम्ही पाण्याचं नियोजनासाठी ह्याचं काय नियोजन केलंय?
ह्याला 4.5 फुटीचे बेड सोडलेत आणि डबल लॅटरल टाकले.
डबल लेटर.
हां, आणि 15 दिवसातून 4 तास 5 तास पाणी दिले तर भरपूर ओलावा होतो.
हां. 15 15 दिवसात ना, 15 दिवसात ना चार.
15 दिवसातून. हां, कारण की मल्चिंग खाली ओल जास्त राहते ना, बाष्पीभवन कमी होतं.
हां हां हां. बाष्पीभवन कमी येतात. हां हां हां. मग सर तुमचा आत्तापर्यंत सोयाबीन काढल्यापासून आता लागवडीपर्यंत तुमचा एकरी खर्च सांगू शकाल का आम्हाला किती?
सरासरी 90,000 रुपये आतापर्यंत खर्च आलेला आहे.
90,000 रुपये एकरी.
हा एकरी खर्च आलेला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण निमसोड या गावात मोरे सरांच्या कांद्याच्या प्लॉटला भेट दिलेली आहे. तर कांद्याचं नुकतंच आत्ता तरू लागवड चालूच आहे आणि काय नियोजन केलं हे तर आपण सरांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सौरभ लक्ष्मण मोरे, निमसोड, तालुका खटाव.
सर तुमचं नाव काय? सर तुमचं गाव कोणतं? मॅडम नमस्ते.
नमस्कार.
मॅडम तुमचं नाव काय?
मीनाक्षी लक्ष्मण मोरे.
हां, तुम्ही आई त्यांच्या.
हो आई.
हां हां. तर आता लागवड तुम्ही चालू केली तर पूर्व नियोजन सर तुम्ही काय केलं होतं? कांदा लागवड करायची तुम्हाला नक्कीच तुमचं टार्गेट असणारच आहे की कांदा लागवड करायची आहे.
हो हो,
मग आता तुम्ही क्षेत्र किती निवडले कांद्यासाठी?
आत्ता चालूला तरी आम्ही 3 एकर लावतोय. आता सुरुवातीला आम्ही 50 गुंठे रान तयार केलेलं आहे.
3 एकर. 50 गुंठ तयार केलंय म्हणजे रान.
हां, हो.
आणि सर तुम्ही लागवड करायची पूर्व नियोजन आहे तर तुम्ही ह्याच्या आधी तुमच्या प्लॉटमध्ये काय केलं होतं? कोणतं पीक घेतलं?
सुरुवातीला आम्ही ह्या प्लॉटमध्ये सोयाबीनचं पीक घेतलेलं, नंतर मग कांदा लावायचा निर्णय केलेला.
होय का?
हां हां, बिवड घेतलेला.
म्हणजे तुम्ही सोयाबीनचा बिवड घेतला कांद्यासाठी आणि नंतर लागवड करायचा निर्णय घेतला तुम्ही.
हां, निर्णय घेतला. हां,
मग तुम्ही सोयाबीनचा बिवड घेतला त्याच्यानंतर तुम्ही रान तयार कसं केलं सर?
सुरुवातीला मी नांगरट केली. नांगरट केल्यानंतर बेसल डोस सर्व रानात विस्कटला, नंतर रोटावेटर केलं.
बेसल डोस काय घेतलेला?
बेसल डोसमध्ये DAP एक पोते, सिलिकॉन 2 पोती, मोजॅक एक पोतं आणि निंबोळी पेंट 2 पोती.
हं. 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 हे सगळं तुम्ही सगळ्या क्षेत्रात टाकून घेतलं का फक्त मल्चिंग पेपरवरती?
मिक्स करून क्षेत्रात, सर्व क्षेत्रात टाकले, नंतर रोटावेटर केला.
नंतर रोटावेटर मारला.
हां,
हां हां. आणि त्याच्यानंतर काय तुम्ही शेणखत वगैरे काय घातलंय?
शेणखताची पर्यायासाठी मी आपण पेंडीचं खत घेतले.
पेंड, निंबोळी पेंड 4 पोळती घेतली.
हां, निंबोळी पेंड 4 पोती टाकले.
हां हां. आणि म्हणजे बाकी दुसरं असं काय तुम्ही शेणखत वगैरे असं दुसरं तुम्ही काय घेतलेलं नाही, त्याचा ऑप्शन फक्त तुम्ही निंबोळी पेंड घेतले.
हां,
तर तुम्ही मल्चिंग पेपरवरतीच कांदा करावा असं तुमच्या डोक्यात का आलं?
आत्ता सध्या म्हणजे प्रश्न एक महत्त्वाचा मोठा म्हणजे पाण्यासाठी जरा पाण्याचं नियोजन व्यवस्थित, म्हणजे पाणी आता सध्या कमी आहेत ना त्यासाठी. आणि दुसरं म्हणजे तणांसाठी तण खूप या रानात येतं.
हां हां तणाचा पण प्रादुर्भाव कमी होणार आहे.
प्रादुर्भाव होतो.
सगळ्याच गोष्टी तुमचं नियोजन अगदी छान होणार आहे.
हो.
आणि अशा पद्धतीने कांदा केल्यानंतर कांदा एकसारखा साईज असा जेणेकरून आपले होते.
एकसारखी साईज होते, हो. एकसारखी.
हां हां तर सर, तुम्ही पाण्याचं नियोजनासाठी ह्याचं काय नियोजन केलंय?
ह्याला 4.5 फुटीचे बेड सोडलेत आणि डबल लॅटरल टाकले.
Double lateral.
हा, आणि 15 दिवसातून 4 तास 5 तास पाणी दिले तर भरपूर ओलावा होतो.
हां. 15 15 दिवसात ना?
15 दिवसातून. हां, कारण की मल्चिंग खाली ओल जास्त राहते ना, बाष्पीभवन कमी होतं.
15 दिवसात ना चार. हां हां हां. बाष्पीभवन कमी येतं, त्याच्यामुळे तुम्हाला पाणी पण कमी लागणार आहे आणि चांगलं नियोजन राहणार आहे सर तुमचं.
हा, पाणी कमी लागणार. हा.
सर, तुम्ही ज्यावेळेला ही मल्चिंग हातरून घेतलं तर त्याच्यावरती हे जे तुम्ही किती अंतरावरती तुम्ही कांदा लागवड चालू आहे आता तुमची?
4 बाय 4 वर लागवड चालू चालू आहे.
4 बाय 4. मग हे तुम्ही होलं कशानं मारून घेतली मल्चिंग पेपर?
होलं कंपनीचेच येतात, कंपनी प्रिंटेड प्रिंटेड येतात.
होय का?
हां.
मग डायरेक्टली असं पंचिंग झालेलंच असतंय का?
हा, पंचिंग झालेलंच असते, कंपनीपासून येत.
होय का?
हा.
हां हां मला वाटलं तुम्ही मल्चिंग पेपर हाताळल्यानंतर तुम्ही ते नियोजन केले का काय म्हटलं, कारण का ते नियोजन करायचं म्हटलं तर ते खूपच अवघड झालं असतं ते मग ते.
हा. अवघड झालं असतं, हा.
हां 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 मग सर, तुमचा आत्तापर्यंत सोयाबीन काढल्यापासून आता लागवडीपर्यंत तुमचा एकरी खर्च सांगू शकाल का आम्हाला किती?
सरासरी 90,000 रुपये आतापर्यंत खर्च आलेला आहे.
90,000 रुपये एकरी?
हा, एकरी खर्च आलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यात मल्चिंगचे 12,500 रुपये, टिबकचे 40,000 रुपये आणि बेसल डोसचे 17,000 रुपये आणि लागवडीचा खर्च 10,000 रुपये एकरीप्रमाणे आपण दिलेला आहे आणि रोपांचे 12,000 रुपये.
हां. हां. हां हां. हां हां 4.5 फुटी बेड असल्यामुळे डबल लेटर 16 mmची तुम्ही.
हा. हा. 16 mmची टाक वापरलेली आहे.
हां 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 तर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलं. ह्याच्या आधी कधी तुम्ही अशा पद्धतीने कांदा केला होता का?
नाही, हे हे वर्ष पहिल्यांदाच आहे. हे आधी बेडवर नुसता केलेला होता.
पहिलं. हां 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 फक्त बेडवरती केला होता, पण ह्या वर्षी तुम्ही मल्चिंग मल्चिंग टाकलंय.
हा, मल्चिंग टाकले, हा. हा.
प्रॅक्टिकली स्वतः काहीतरी अनुभव घ्यायला तुमचे.
हा अनुभव घ्यायसाठी टाकले.
हा, तेच ना, म्हणजे काय काय केल्यानंतर काय बेनिफिट मिळतोय ते स्वतःला समजलं पाहिजे आहे.
हा.
आणि हे आताची युवा पिढीच फक्त ही अशी निर्णय घेऊ शकते की काहीतरी प्रॅक्टिकली नवीन करून त्याच्यात आपल्याला काय बेनिफिट मिळतो हे लक्षात घेऊन मग शेती केली तर नक्कीच आपण फायद्याची शेती करू शकतोय.
हो हो. हो, 100% फायदे.
तर सर, आता लागवड करत असताना वाळके ह्याच्यात तरी आपल्याला ही तरू असं नाही येणार आहे?
नाहीत नाहीत.
मग त्याच्यासाठी तुम्ही पाणी
त्यासाठी आपण एक नाईट पाणी पूर्ण सोडलेलं आहे या प्लॉटला, अर्ध्या एकराच्या प्लॉटला, आणि नंतर 2 दिवसानं उपसा आल्यानंतर मग लागवड चालू चालू केलेली आहे.
चालू केली.
हा.
हां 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 मॅडम, तुम्ही आता तरू लावताय तर ओल नसले तर काय होतंय तरू लावताना?
रवत नाही ना खाली.
रवत नाही. आणि जर समजा जास्त पाणी असेल तरी पण चालणार नाही.
नाही, चिकटणार ना जरा.
जरा चिखल होतोय जरा, हा.
चिखल, हा, म्हणजे चिखल पण नाही झाला पाहिजे.
मध्ये बस.
ओपसा आलेला ओपसा आलेलं रान पाहिजे तरच व्यवस्थित
रान लागवड केलेली आहे. आणि संपूर्ण लागवड झाल्यानंतर नंतर एक 4 तास पाणी सोडले की संपूर्ण बेड खाली ओल होते.
ओल होते.
हा.
हां हां तर आता आपण इथपर्यंतच नियोजन घेणार आहोत का ह्याच्यानंतर तुम्ही आता लागवड करून झाले की लगेच तुम्ही कुठली खतं वगैरे ह्याला घालणार आहे का?
नाही, सुरुवातीला जरा बुरशीनाशक आणि युमिक ॲसिड सोडायचे.
सोडणार आहे, ठिबकनच सोडणार का?
हां, ठिबक सोडणार मुळे जरा सेट होण्यासाठी.
हां हां काय काय सोडणार आहे मुळी सेट होण्यासाठी?
बुरशीनाशक आणि हे जे मुळी सुटण्यासाठी ह्युमिक ॲसिड.
मुळी ह्युमिक ॲसिड वापरणार आहे. हां हां तर अशा पद्धतीने सरांचं इथं मोरेन सरांचं नियोजन आहे. तर आपण आता लागवड तर बघतोयच, पण नक्कीच आपण इथून पुढचाही व्हिडिओ नक्कीच बघू की मल्चिंग पेपरवरती केल्यानंतर मोरे सरांना काय अनुभव येत आहेत, ते अनुभवही आपण त्यांचं नंतर घेणारच आहोत. वेळोवेळी आपण टप्प्याने व्हिडिओ करण्याचा नक्कीच प्रयत्न करू सर आम्ही.
हो हो हो
तुमच्या प्लॉटला भेट देण्याचा प्रयत्न नक्कीच करू, कारण का वेळोवेळी जर माहिती मिळाली तर इतर शेतकऱ्यांना पण तुमचं मार्गदर्शन लाभेल की अशा पद्धतीने केल्यानंतर काय बेनिफिट मिळतोय आणि बेडवरती केल्यानंतर काय फायदा होतोय.
हो.
कारण का असं केल्यानंतर नक्कीच तुमचा खर्च आणि पाणी सगळ्याच गोष्टींची बचत होणार आहे.
हो, बचत होते.
भांगलन लागणार नाहीये, पाण्याचं तुमची बचत होणार आहे, वेळेची बचत होणार आहे आणि जी तुम्ही खतं वगैरे सोडणार आहे ती पण ठिबकद्वारे तुम्हाला व्यवस्थित हा, आणि 2 लिटर टाकल्यामुळे व्यवस्थित सगळीकडे डिवायडेड होणार आहे, त्याच्यामुळे चांगलंच उत्पन्न निघणार आहे असं आपण गृहीत धरून आज इथे आपण व्हिडिओ थांबूया, कारण का नक्कीच मला वाटतंय की उत्पन्न अपेक्षित सर घेणार आहेत.
लागणार नाही. पाण्याची बचत होते. डायरेक्ट मुळीच्या कक्षेत जाते. Divided पाणी. हो.
त्यांना शुभेच्छा आमच्याकडून की नक्की अपेक्षित उत्पन्न घ्या. आम्ही पुन्हा येऊ व्हिडिओ करायला.
हो.
तुम्ही खूप छान माहिती दिली, आपल्या दोघांचेही खूप खूप धन्यवाद आणि आपल्या सर्वांचेही खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.